नेहमी म्हणा घरामध्ये, नात्यामध्ये काय, I am wrong, मी चूक आहे, मी चूक आहे. फार तुम्हाला वाटेल बरं काही साधी वाक्य आहेत, तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. तुम्ही आहे ना आज तुमच्या घरामध्ये कोणाशी बोलत नसाल, कोणाशी भांडण झालं असेल तर आज गेल्याबरोबर म्हणा I am wrong, माझं चूक होतं. मान्य का? तुम्ही गंमत बघा नंतर. तुम्हाला ती व्यक्ती नको आहे का? व्यक्ती पाहिजे ना, तुम्ही बोला तर I am wrong म्हणा. एक मला सांगा, आमच्या दोघांची भांडणं चालली, आमच्या दोघांची भांडणं चालली, भांडणाचा मुद्दा काय आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की मी चूक आहे, माझं असं म्हणणं आहे की ते चूक आहेत. मुद्दा हाच आहे ना, त्यांना मी वाटतोय, मला ते वाटतात चूक. मी जर स्वतःहून म्हणतोय मी चूक आहे, प्रश्नाचं उत्तर दिले ना त्यांच्या, भांडायला मुद्दाच राहत नाही पुढे. समजलं? I am wrong, माझी चूक आहे. I am sorry, मला माफ कर. आणि I am sorry म्हणताना पण आपले शब्द तसे पाहिजे, आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव तसे पाहिजेत. I am sorry बरं का, <laughs> असं नाही, I am sorry वाटलं पाहिजे ते समोर, असं भिडलं पाहिजे. मी सांगितलं ना, इमोशनवर काम करा फक्त, बाकी काय करायची गरज नाही. कुणालाही म्हणा यार you can do it, तू करू शकतोय, तू करू शकतोय, you can do it. आणि हे you can do it किती काम करते माहिती आहे का? एक दिवस काय झालं, काळेवाडी फाट्याला रात्री दहा साडेदहाचा टाइम होता, रात्री साडेदहा ची वेळ, काळेवाडी फाटा, त्या ठिकाणी माझा मित्र आणि मी एका कारमध्ये बसलो होतो गाडीमध्ये आणि गप्पा मारत होतो. आणि तो मला काय म्हटला, मला म्हणे सर ती मुलगी रडते. आता मला इकडून काय दिसत नव्हती, म्हणलं कोण मुलगी? तुम्हाला म्हणे तिकडे मी बघितलं, म्हणलं बरं बरं ठीक आहे. नाही सर मला असं वाटतंय ती प्रॉब्लेममध्ये. मी म्हटलं बरं. नाही सर मला असं वाटतंय तुम्ही जाऊन तिच्याशी बोला. म्हटलं अरे वाजलेत किती आणि काय करायचं रडत? नाही नाही सर मला असं वाटतंय, माझा विश्वास आहे सर की तुम्ही जर गेलात तिच्याशी बोललात ना तर ती काहीतरी प्रॉब्लेममध्ये त्यातून बाहेर येईल. म्हटलं हो का? त्याने मला थोडक्यात काय सांगितलं होतं, you can do it. माझ्या डोक्यात विचार नव्हता, त्याने डोक्यात विचार घातला you can do it. मी लगेच गाडीचा दरवाजा उघडला, खाली उतरलो, गेलो, साडे दहाची वेळ रात्रीची, तिच्याशी बोललो. एका मिनिटाच्या आत, आता मला माहित होतं रात्री साडे दहाला रस्त्याला उभं राहून कोण कशासाठी रडणार आहे, एका मिनिटाच्या आत सांगायला सुरुवात केली, सर माझं वय तेवीस, मी या या कॉलेजला आहे, लहानपणापासून सोबतच होतो, आता लग्नाला नकार देतो. म्हटलं बरं. आणि मग मी त्याला काय चार दोन गोष्टी सांगायच्या सांगितल्या की तुझा जन्म कशासाठी झाला, म्हणजे तुला आई वडील बहीण भाऊ यांचे तुझ्यावर काय उपकार नाहीत का, त्यांच्याकडे तुला प्रेम मिळत नाही का वगैरे सांगितलं. आणि तिथून निघालो. निघाल्यानंतर मला म्हटले सर तुमचा नंबर. त्याला म्हटलं उतर आता, दे नंबर. हो, त्याने उद्योग केला होता ना. मग त्याने काय केलं, त्याचा नंबर माझा नंबर म्हणून तिला दिला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मुलीचा खूप मोठा मेसेज आला होता, आणि त्या मेसेजमध्ये तिने लिहिलं होतं, सर thank you, रात्री तुम्ही मला भेटलात, रात्री जर तुम्ही मला भेटला नसता तर आज मी या जगामध्ये नसते, रात्री मी सुसाईड करायला चालले होते. हे मी नव्हतं केलं, कुणीतरी मला सांगितलं होतं you can do it, तू हे करू शकतो. नसलं ना करणार तरी एक ताकद येते हो, ताकद येते अंगामध्ये. जर एखादा पुरुष तुम्ही काहीतरी काम करायला नाही, तुम्ही काय करताय ते असं म्हटल्यावर काय संपलं तुमचं तिथं. म्हणजे हा तुम्ही करू शकता असं जेव्हा घरातून पत्नी किंवा आई किंवा पती कोण असतील त्यातून जेव्हा असा सपोर्ट मिळतो ना, एक वेगळंच बळ दुपटीने तिपटीने मिळतं. त्यानंतर माझा तुझ्यावर विश्वास आहे, नंतर मला तुझा खूप अभिमान वाटतो. म्हणा ना, म्हणायला काय बिघडते का तुमचं? म्हणा. याचे सगळे चांगले परिणाम तुम्हाला होणार आहे. I am proud of you, thank you, नेहमी thank you म्हणा. आता बघा, I need you. आपण जनरल लोकांना काय म्हणतो, तुला काय अडचण आहे मला सांग, मी आहे ना. काही जण तर नीट उठता येत नाही, मला फक्त नाव सांग त्याचं. अरे तुला उभं राहत आहे ना, त्याच्या नावाची यादी घेऊन तू काय करणार आहे? म्हणजे तरी पण ते म्हणजे थोडक्यात तो इतका पिला तरी काय सांगणार, तुला माझी गरज आहे, तू तुझा प्रॉब्लेम मला सांग, मी सॉल्व्ह करतो. म्हणजे काय, तुला माझी गरज आहे. हे वाक्य उलट आहे, I need you, मला तुझी गरज आहे. तुम्हाला माहिती आहे सुसाईड करायला गेलेले बरेच लोक या वाक्यामुळे परत आलेले आहेत. का? जेव्हा ते जातात ना त्यावेळेस त्यांना वाटतं कशाला जगू यार, कोण आहे माझं इथं, कशासाठी जगायचंय मी. आणि त्यावेळेस त्यांना आठवतो कोणाचा तरी शब्द की कुणीतरी मला म्हटलं होतं मला तुझी गरज आहे. तिथून तो माणूस परत येऊ शकतो. हे फार पॉवरफुली काम आहे, तुम्ही लाईटली घेऊ नका. इमोशन्सचा खेळ आहे सर्व. I need you, I trust you, माझा तुझ्यावर विश्वास आहे. I respect you, I respect you म्हणताना अगदी असं झालं पाहिजे, I respect you. नाहीतर काहींचा रिस्पेक्ट मी ऐकला ना, काय आदर करतो मी तुमचा, काय नाही तर उचलून टाकला असता डोक्यावर, हे असं आधीच सगळे झिरो करून टाकतात. वयाकडे बघतो तुझ्या, आदर करतो म्हणून, नाहीतर I respect you आणि I love you हे म्हणायचं का? म्हणायचं. कुठं म्हणायचं? घरात म्हणायचं, घरात. नाहीतर प्रॉब्लेम घेऊन या आलं परत म्हणणार ते ट्रेनिंगला सर होते ना, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर हे म्हणायचं, पण घरात म्हणायचं आपलं आपलं. ठीक आहे.
I love you. I love you. I love you.